आषाढी वारी निमित्त मांजरी मार्गे गोवा राज्यातील निवोली येथील वारकरी दिंडीचं मांजरीत भव्य स्वागत. आषाढी वारी निमित्त मांजरी मार्गे गोवा राज्यातील निवोली येथील वारकरी संप्रदायाच्या दिंडीचं मांजरी येथे भव्य प्रमाणात स्वागत करण्यात आलं. वारीतील सुमारे अडीचशे वारकऱ्यांना शुद्ध पिण्याचे पाणी व्यवस्था व प्रत्येक वारकऱ्याला एनर्जी लिंक मांजरी येथील अद्विक मेडिकल स्टोअरचे मालक अभयकुमार समाज यांनी मोफत वाटप करण्यात आलं. यावेळी गोवा राज्यातील निवोली येथील वारकरी राजू गवस बोलताना म्हणाले की गेल्या बावीस वर्षापासून आपण पंढरपूरची विठ्ठलाची वारी करत असून वारी करत असताना कोणतीही अडचण निर्माण झाली नाही. जर का अडचण निर्माण झाली तर स्थानिक नागरिकांनी आम्हाला सहकार्य करून आमचे सर्व कष्ट दूर करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. असाच हा उपक्रम व वारकऱ्यांच्या शरीराची काळजी घेण्यासाठी नसलापूर तालुका रायबाग येथील रहिवासी व सध्या मांजरी येथे असलेल्या अद्विक मेडिकल स्टोअरचे मालक अभयकुमार सामाजी हे व्यवसायानं उद्योजक असले तरी आम्हा वारकऱ्यांच्या सोयीसाठी त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, औषधोपचार, वारकऱ्यांच्या आरोग्यासाठी एनर्जी ड्रिंक वर्षाला मोफत देत असून पुढील त्यांना अशीच सेवा करण्याची विठ्ठलाने संधी देवो हीच अपेक्षा आपण व्यक्त करतो आहोत. यावेळी चेतन कुंभार, बाबासाहेब सदलगे, अली तांबट, राजू कोळी, हजरत अली पानारी, संतोष कुमार कामत, तात्यासाहेब कामत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.